नमोस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ॐ श्री परमात्मने नमः. आज शोधयात्राच करायची आहे, पण आज काही शब्द आपण सहज जे वापरतो, बोलतो, त्या शब्दांचा मागोवा घेऊया. बघा, रोजच्या जीवनामध्ये आपण सहज म्हणतो, एवढं काम तू करून टाकशील, किंवा आज मी हे काम करणार आहे. काम शब्द आपण सहज वापरतो. आणि जेव्हा आपण ग्रंथ वाचायला लागतो किंवा अगदी जाड्य भाषेमध्ये वगैरे बोलणं सुरू होतं, तेव्हा मग काम शब्द न वापरता कर्म शब्द वापरला जातो. मग काम आणि कर्म एकच का? त्याच्या पुढे जाऊन अजून काही वेळा कार्य शब्द येतो. मग काम, कर्म, कार्य सगळे एकाच अर्थाचे शब्द. आपण तर सगळे शब्द वापरतो, सगळे एकाच अर्थाचे शब्द असतील का? त्यांच्यामध्ये काही फरक असू शकेल? घेऊया त्याचा शोध. पण इथेच थांबत नाही ना अजून. अजून हा प्रवाह, ही गाडी अजून पुढे जाते. कार्य इथपर्यंत ठीक आहे, त्याच्या पुढचा अजून एक टप्पा येतो, कर्तृत्व आहे ना, हाही शब्द आपल्या ओळखीचा. आणि त्याच्याही पुढचा अगदी हिमालयाचं एव्हरेस्ट शिखर म्हणूया, कीर्ती.
किती शब्द झाले सहज सहज बोलण्यामध्ये वापरले जाणारे. आणि साधारण आपण कधी हा कधी तो कधी तो शब्द वापरतोच. पहिला बोललो काम, मग कर्म, मग कार्य, मग कर्तृत्व आणि मग कीर्ती. बघूया यांचा प्रवास असा कसा होतो आणि केव्हा कुठल्या शब्दाचा उपयोग करणं संयुक्तिक ठरू शकेल. पहिल्यांदा काम. भगवद्गीतेचा आपण अभ्यास केलेलाच आहे. त्याच्यामध्ये 18व्या अध्यायात एक श्लोक आठवत असेल आपल्याला. भगवंतांनी arjuna ला समाजामध्ये प्रचलित असलेली विद्वानांची काही मतं ऐकवली होती कर्मासंबंधीची. त्याग आणि संन्यासाविषयी arjuna ने विचारलं होतं, पण भगवंतांनी कर्मासंबंधी सांगायला सुरुवात केली होती आणि त्याच्यामध्ये त्यागाचं वैशिष्ट्य सांगताना काम्यानां कर्मणान्यासं संन्यासं कवयो विदुः असं भगवंतांनी म्हणून टाकलं. मग काम्यानां कर्म, दोन्ही काम शब्द पण आला आणि कर्म शब्द पण आला. मग तिथूनच आपली विचारयात्रा, शोधयात्रा सुरू होते. आपण बोली भाषेमध्ये ज्याला काम म्हणतो ते काम, काम शब्दाचाच अर्थ मुळी इच्छा, कामना, वासना. तेव्हा काम हा शब्द निश्चितपणे कुठल्या तरी इच्छेशी, अपेक्षेशी, आकांक्षेशी जोडलेला असतो अगदी सहजपणे. म्हणून एवढं काम मी करते किंवा एवढं काम कराल का असं जेव्हा आपण परस्परांशी बोलतो त्यावेळेला त्या कामातून काहीतरी मिळणं, मिळवणं हे सहजगत्या घडणार हे आपण गृहीत धरलेलं असतं. म्हणून काम हे या पातळीवर आहे की ज्याच्यामधून काहीतरी फलित निश्चितपणे आपण अपेक्षित करतो किंवा ज्याला कोणाला सोपवतो त्याच्याकडून अपेक्षित धरतो, म्हणून याला म्हणायचं काम. अशी अनेक कामं आपण दिवसभरात करत असतो की. दुसरा शब्द आपण बोललो कर्म. मग हेच काम कर्म केव्हा बनेल? अनेक पुस्तकांमध्ये या कर्माविषयी गहना कर्मणो गतीही असं म्हटलेलं आपल्याला आठवत असेल. कर्माची गती गहन आहे, म्हणजे कर्म हा शब्द सुद्धा आपल्यासाठी तसा गहनच. कर्म वगैरे असा संदर्भात कोणी बोलायला लागलं की आपण म्हणतो, ए बाबा नेहमीच्या भाषेत बोल, ते कर्म वगैरे काय आहे. मग कर्म म्हणजे नेमकं काय? पुन्हा कर्माचे तीन प्रकार. हो ना, एक नित्य कर्म हा शब्द येतो बरं आपल्या बोलण्यामध्ये. एक नैमित्तिक कर्म हाही शब्द येतो आपल्या बोलण्यामध्ये. असं नाही आहे की कर्म शब्द खूप काहीतरी आध्यात्मिक ग्रंथातला वगैरे, आपल्या बोलीभाषेमध्ये सुद्धा हे शब्द येतातच. तेव्हा काही प्रकारच्या कर्मांना आपण नित्य कर्म म्हणतो की जी सवयीने आपल्याला रोज करणंच भाग आहे, करावीच लागणार आहेत, अशी नित्य कर्म आपण म्हणतो की वळण पडले इंद्रिया.
ते. मग ही नित्यकर्म जी आहेत ती आपल्याला जाणीवेच्या पातळीवर जागं राहून करायची गरज पण पडत नाही, सहज जमून जातं. एखादी वस्तू शोधायची असेल तर आपल्याला सरावानी डोळे मिटलेले असले तरीही ती वस्तू बरोबर आपल्याला शोधून काढून हातात घेता येते. जमतं ना असं? का? कारण ते वस्तू त्या ठिकाणाहून काढणं, वापरणं आणि पुन्हा त्या ठिकाणी ठेवणं हे आपलं नित्यकर्म होऊन गेलेलं असतं. मग ते काम या स्तरावर उरत नाही, ते नित्याचं कर्म होऊन जातं. साफसफाई करताना सुद्धा घराची आपण असंच करतो ना, त्यातून काही मिळवायचं असतं वगैरे नाही, पण तरीही आपण वस्तू काढतो, पुन्हा त्या जाग्यावर ठेवतो, ते झालं नित्यकर्म. नैमित्तिक कर्म तेही आपल्या ओळखीचंच आहे. कारणनिमित्ते अशी जी कर्म केली जातील नैमित्तिक कर्म, काही काळापुरती, ठराविक मर्यादेपुरती, तात्पुरती. मग नित्यकर्म झालं, नैमित्तिक कर्म झालं. पण गीतेमध्ये तिसरा एक कर्माचा प्रकार भगवंतांनी तिसऱ्या अध्यायातच सांगून दिला आहे. नियतं कुरु कर्मत्वं. आठवला ना श्लोक? ऐका बरं, नाही तर गीतेवरचे आपले आहेतच ना पहिले व्हिडिओ. नियतं कुरु कर्मत्वं म्हणजे नियत कर्म हा एक कर्माचा आणखीन टप्पा आहे की जो आपल्याला जीवनक्रमामध्ये अवलंबावा लागतो. मग ह्या नियत कर्माला भगवंतांनी अजून एक शब्द वापरलाय, सहजं कर्म कौंतेय. सहज कर्म, सहज कर्म म्हणजे सुद्धा नियतच कर्म बरे. सहज सहज करण्याचं, सहज सहजच ते होणार, पण केव्हा? नियत समजलं तर. नियत म्हणजे जे दायित्व आपल्यावर सोपवलं गेलेलंच आहे त्यानुसार आचरण करत राहणं, पण ते आचरण कामना ठेवून नाही. म्हणून नियत शब्दाला कर्म शब्द भगवद्गीतेमध्ये जोडून टाकला. म्हणून मग त्याला आपण बोलीभाषेमध्ये म्हणतो नियत कर्म वगैरे कुठे बोलताना म्हणतो आपण, पण आपण काय म्हणतो? कर्तव्य. हे विद्यार्थ्याचं कर्तव्य आहे, हे गृहिणीचं कर्तव्य आहे. ज्या ठिकाणी कुठे जे काम माझ्यावर सोपवलं गेलेलं असेल तर ते योग्य प्रकारे करणं हे माझं कर्तव्य ठरतं. राष्ट्राप्रती आपलं कर्तव्य असतं, समाजाप्रती कर्तव्य असतं. व्यक्तिगत स्तरावर नाती गोती निभावताना अनेक कर्तव्य आपल्याला पार पाडावी लागतात. मग त्याला आपण काम म्हणत नाही, कर्म म्हणत नाही. ते ना नित्य ना नैमित्तिक कुठल्याच प्रकारामध्ये येत नाही. त्याला थेट आपण एकमेव शब्द वापरतो, कर्तव्य.
म्हणजे बघा बरं, काम फार सोपं आहे, सहज, अगदी छोट्या मुलांपासून ते तहत काही क्षण उरलेले आहेत पण आपण सचेत आहोत, अशा वेळी सुद्धा आपण काम करायला धडपडतो. म्हणून सगळ्यांच्या ओळखीचं सुरुवातीपासून अंतापर्यंत सोबत देणारा असं काम. मग कर्मही लक्षात घेतलं, आता कर्तव्यही आपण लक्षात घेतलं. ह्या दोन्हीच्या मध्ये कुठेतरी कार्य येतं बरं का. म्हणजे कर्म आणि कर्तव्य याच्या आधी हा कार्याचा टप्पा आपल्याला पार करायचा असतो. घरोघरी कार्य शब्द वापरला जातो. काहीही छोटं मोठं घरी मंगल कार्य असेल किंवा अन्य प्रकारचं कार्य असेल त्याला आपण कार्य शब्द वापरतो ना. मग कर्म, काम, कार्य आणि कर्तव्य, मग ह्या कार्यामध्ये वेगळेपण काय आलं? का बरं हा वेगळा शब्द आपल्याकडे प्रचलित असेल? आपली मराठी भाषा खूप समृद्ध आहे बरं. प्रत्येक पैलू वेगवेगळ्या घटनांशी निगडीत असतो. मग हे कार्य कशाशी निगडीत आहे? कार्यामध्ये मेळ साधला जातो, समन्वय साधला जातो. आणि मग आमच्या गावकीचं कार्य आहे, आमच्या घरचं कार्य आहे, आमच्या समाजाचं कार्य आहे आणि हे राष्ट्राचं कार्य आहे. टप्पे आहेत ना हे. मग घरच्या कार्यामध्ये जेवढे आपण हिरिरीनी सहभागी होतो तसेच गावकीच्या कार्यातही होतोच की. समाजाप्रती कार्य करतानाही तशाच प्रकारे आपण रुजू होतोच की. आणि राष्ट्राप्रती दायित्व निभावायचं असेल, कार्य करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा त्याच अहमहमिकेनी आपण सरसावायला हवंच ना. म्हणजे कार्य हे समन्वय साधून करायची गोष्ट आहे. पण समन्वय साधताना काय करावं लागतं? संघर्षाचे कोपरे घासून गुळगुळीत करावे लागतात. त्याशिवाय कार्य घडून येत नाही. कर्म करताना माझा मी होऊ शकेल, पण कार्य करताना मात्र सगळ्यांसोबत, कोणी काही म्हणो, कोणी निंदा, कोणी वंदा, आम्हाला कार्यामध्ये अग्रेसर राहण्याचा निश्चय करून त्यानुसार कर्म, कार्य, काम, काही नाव द्या. मग कार्यामध्ये अनेक जण वेगवेगळी कामच करत असतात की, अनेक जण आपापली कर्म निभावत असतात की. म्हणजे काम कर्म हे कार्यामध्ये आपोआप अंतर्भूत आहेत.
तेव्हा सगळ्याच छटा वेगवेगळ्या, म्हणून त्याला वेगळी नावं दिलेली आहेत. पण कार्यामध्ये या सगळ्याचा गोळामेळा होतोच. मग कार्य करताना आपण एखाद वेळेस उत्साहाने आपल्याला हवाय तेवढा सहभाग नोंदवू शकतो. एखाद्या वेळेस नाही नोंदवला तरीही कार्य पुढे जातच राहतं. आलात तर तुमच्यासह, न आलात तर म्हटलं जातं ना आपल्याकडे. तेव्हा कार्य हे असं असतं, आपल्याला समन्वय साधायचा आहे, आपल्याला काहीतरी आपल्या जवळचं वेगळेपण सगळ्यांमध्ये एकत्रित साध्य करायचं आहे. म्हणून कार्यामध्ये प्रत्येकजण वेगवेगळ्या विचारांनी, हेतूनी सहभागी होत असतो. म्हणजे कार्यामध्ये प्रत्येकजण वैयक्तिक स्तरावरती सुद्धा काम कर्म सगळं ठेवतोच बरं, पण एकदा का कर्तव्य म्हटलं की त्याच्यामध्ये वैयक्तिक कंगोरे नाहीतच. कार्यामध्ये काही कंगोरे घासलेले चालतील, पण कर्तव्य म्हटल्यावर कोणताच कंगोरा शिल्लक उरता कामा नये. माझं व्यक्तिमत्वच असं व्यापक विशाल व्हायला पाहिजे, त्या दिशेने प्रवास करणारं असायला हवं की कर्तव्य कोणतं हे पण ओळखता यायला हवं. त्यामुळे कर्तव्य हा आणखीन एक स्तर आपलं व्यक्तिमत्व विशाल करणारा ठरतो ना शब्द. आपला प्रवास जीवनामधला असाच होत असतो. अगदी लहानपणी आपण कामं करत असतो छोटी मोठी, आपली काही जबाबदारी नसते, काय नसतं, कोणी सांगितलं केलं, मोकळं झालं, संपला विषय. मग हळूहळू कर्माच्या दिशेने प्रवास सुरू होतो. मग तो प्रवास कार्यापर्यंत येऊन पोहोचतो आणि मग उलगडायला लागतं ते कर्तव्य, अनुशासन, स्वयंशिस्त, हे सगळं कर्तव्याशी जोडलं जातं. कार्यामध्ये एक वेळ तुम्ही स्वयंशिस्त नाही म्हटलं तरी बाकीचे समजून घेतील, करू दे ना त्यांच्या परीने त्यांना जे करायचंय ते आपण घेऊया समजून, असं होऊ शकतं. पण कर्तव्य म्हटल्यावर मात्र स्वयंशिस्त आणि अनुशासन ही प्रकाशित व्हायलाच हवी. म्हणून कर्तव्य जेव्हा आपण निभावत असू तेव्हा आपलं व्यक्तिमत्व आणखी आणखी विकसित होत जातं. म्हणजे हे टप्पे केवळ शब्दांचे बुडबुडे नाही आहेत बरं, त्याच्या मागे आपल्या व्यक्तिमत्वाचे कंगोरे घासून गुळगुळीत होऊन व्यक्तिमत्व प्रकाशात यावं, विकसित व्हावं आणि आपल्यासह सभोवार देखील उजळून निघावं, अशा पद्धतीने ही रचना आपल्या ग्रंथांमध्ये या शब्दांची केलेली आहे.
कर्तव्यपर्यंत तर उलगडलं आपल्याला. आता त्याच्या पुढचा आणखीन एक टप्पा कर्तृत्व. हा त्व शब्द आहे ना, तो फार वेगळाच आहे बघा. त्व जोडला गेला की वेगळा अर्थ ध्वनित होतो, वेगळी कृती आपोआप सामोरी येते. व्यक्ती म्हटलं तर वेगळं, पण व्यक्तित्व म्हटलं की अजूनच काहीतरी वेगळं जाणवतं ना. माणूस मनुष्य म्हणणं वेगळं आणि मनुष्यत्व हा त्व जोडला गेला की तो आपल्याला थेट वृत्तीकडे घेऊन जातो. हे सगळं गीतेत आहे बरं. पहिल्यांदा उक्ती असते, वाणीद्वारे बोललं जातं. बोललेलं ऐकून ऐकून हळूहळू कृतीकडे व्यक्ती झेपावते. उक्तीतून कृतीचा मार्ग सापडतो आणि मग या कृतीतून आणखी विशालत्व जेव्हा मनाला बुद्धीला जाणवायला लागेल तेव्हा या त्वची म्हणजे वृत्तीची ओळख व्यक्तीला व्हायला लागते. आणि मग आपलं वेगळेपण हे प्रकाशित होण्यासाठी म्हणून काहीतरी वैचारिकदृष्ट्या आचरणातून प्रतिबिंबित करणं सोपं नाही आहे ना. आज झाशीच्या राणीचं आपण कर्तृत्व आठवतो ना. हो, नेतृत्व सुद्धा आहेच की आपल्या ओळखीचं, आणि हो मातृत्व ते हे आहे ना, हा त्व म्हणून जगभरातल्या माता मातृत्व प्रदर्शित करत असतात. म्हणून त्व हा सर्वांसाठी जोडणारा आणि व्यक्तिविशेष प्रदर्शित करणारा शब्द. त्व जोडला गेला की व्यक्तिविशेष पण आलं आणि सामूहिक पण त्यातून प्रतिबिंबित होतं. तसं हे कर्तृत्व, मग अनेक जण कर्तृत्व गाजवलेले आपल्या डोळ्यासमोर उभी राहतात, त्यांची व्यक्तिमत्व येतात, त्यांचं अफाट कार्य ओळखीचं होतं. त्यांची सुरुवात सुद्धा कुठून झालेली असते? कामातून. कार्यकर्ता तो जेव्हा फक्त करता असतो तेव्हा काम करत असतो, कर्म करत असतो. मग हळूहळू कार्यकर्ता बनतो आणि मग हळूहळू झेप पोचते ती कर्तृत्वापर्यंत. आता हे कर्तृत्व अंगी बाणवायचं असेल तर वेगळेपणा यावा म्हणून अथक प्रयत्न तर करावेच लागणार ना. मग ह्या अथक प्रयत्नांची जोड ह्या वृत्तीला त्वकडे नेते.
आता कर्तृत्व हे पण आपण अभ्यासाने समजून घेऊ शकतो. अनेक दाखले कर्तृत्व गाजवणाऱ्यांच्या चरित्रामधून आपल्याला शोधता पण येतील. शोधयात्राच आहे ना, नाहीतरी ही आपली अस्तित्वाचा शोध घ्यायचा आहे. मग कर्तृत्व प्रदर्शित करणाऱ्या व्यक्तींच्या अस्तित्वामध्ये वेगळेपण काय आहे, घेऊया ना त्याचाही शोध आपण. तर कर्तृत्वपर्यंत आपल्याला चिंतन मनन करून पोहोचता येईल. त्याच्या पुढचा टप्पा जो या जीवनापुरता नाही, शतकानुशतक कदाचित युगानुयुग नातं साधणारा, जोडणारा, मग तो थेट विश्वामध्ये प्रकाशित होण्यासाठी कायमस्वरूपी ठसा उमटवणारा, त्याला आपण म्हणतो कीर्ती. आज ज्ञानदेवांची कीर्ती 12व्या शतकातले हो ज्ञानदेव, आणि आयुष्य तर किती हो, म्हणजे काम, कर्म, कार्य, कर्तव्य या सगळ्या टप्प्यांमधून कर्तृत्वापासून कीर्तीपर्यंत आज शतकानुशतक आणि विश्वामध्ये अखंड संपूर्ण अशी ही कीर्ती. आपल्याकडे म्हटलं जातं ना, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. गीतेत पण असा आहे बरं श्लोक, आणि काय वेगळाच भगवंतांनी तो मांडला आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त कीर्ती शब्द नाही ठेवला, आणखीन पण वेगवेगळे शब्द आहेत, त्याची पण शोधयात्रा करायची आपल्याला. आजच्या भागामध्ये एवढी कीर्तीपर्यंत आपण जाऊया, मग तो श्लोक कोणता आणि इतर कोणते आणखीन असेच गुण आहेत त्याच्याविषयी पण पुढच्या भागामध्ये जाणून घेऊयातच. पण ही कीर्ती जी आहे ती शतकानुशतकं नाही, युगानुयुग संक्रमित होणारी आहे, प्रवाहित होणारी आहे. कारण ती या सगळ्या टप्प्यांमधून प्रवास करत करत माथा गाठून जाते. तेव्हा माणसाला ज्या देणग्या उपजत मिळालेल्या आहेत इंद्रिय मन बुद्धीच्या, त्या तिन्हीचा मेळ कसा साधायचा आहे, कुठंपर्यंत साधायचा आहे, प्रवास कुठंपर्यंत व्यक्ती एका जन्मात करू शकते, ते सगळं ह्या शोधयात्रेमध्ये आपल्याला उलगडणार. छोट्या मोठ्या कामापासून सुरुवात करून कीर्तीपर्यंत ध्वजा जर पोचवायची असेल आणि ती कीर्ती ध्वजा अखंड मिरवली जावी असं जर वाटत असेल तर भारताला विश्वगुरू व्हायलाच हवं ना. जे स्थान मिळवलेलं होतं मधल्या काळामध्ये ठीक आहे ना, पुन्हा एकदा ती कीर्ती पताका उज्ज्वलपणे मिरवणं शक्य आहे. मग ही शोधयात्रा अशाच प्रकारे आपण समजून घेऊन एकत्र येऊन कार्यासाठी स्वयंशिस्त, अनुशासन सगळे कंगोरे घासून काढूया, गुळगुळीत करूया आणि मग तेजाने एकत्रितपणे भारतीयत्व जागर करूया त्याचा आणि पोहोचूया कीर्तीपर्यंत. कीर्ती वैयक्तिक नाही हो पुरेशी, ती अखंड विश्वाला गवसणी घालणारी असायला हवी ना. मग ती व्यक्तीपासून सुरू होईल, पण पोहोचेल कुठपर्यंत? परमेष्टीपर्यंत. तिथपर्यंत जाऊया. एक एक टप्पा, एक एक भाग असा आपल्याला येईलच भेटीला. आजचा भाग इथेच संपन्न करूया. आवडला असेल हा भाग तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, श्रीगुरुकुलम् न्यासाचा हा चॅनल पण सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक केलं की आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहील. जय योगेश्वर. नमस्कार.